अरण solapur जिल्ह्यातील शांतताप्रिय गाव, पण पंधरा जुलैला त्या शांततेला सुरुंग लागला. दहा वर्षाचा कार्तिक खंडागळे अचानक बेपत्ता झाला. त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. गावात चिंतेचं वातावरण पसरलं. पोलिसांची टीम अथकपणे कार्तिकचा शोध घेत होती, पण कोणताही ठोस धागा मिळत नव्हता. पोलिसांनी तपासाची व्याप्ती वाढवली. मोडनिंब ग्रामपंचायतीमधील सीसीटीव्ही फुटेज तपासताना त्यांना एक धक्कादायक दृश्य दिसलं. याच फुटेजमध्ये कार्तिक त्याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे याच्यासोबत मोटरसायकलवर बसून जाताना कैद झाला होता. हा क्षण या गूढ रहस्याची किल्ली ठरला. पोलिसांच्या पथकाला एक महत्त्वाचा धागा मिळाला होता. त्यांनी तातडीने संदेशचा शोध सुरू केला. शनिवारी रात्री पोलिसांनी संदेशला ताब्यात घेतलं. अवघ्या एकोणीस वर्षीय संदेशने पोलिसांच्या चौकशीत कार्तिकच्या हत्येची कबुली दिली आहे. हत्येमागे धक्कादायक कारण समोर आलंय. घरकुलावरून भावाभावातील वादविवाद. या कौटुंबिक वादातूनच संदेशने कार्तिकची हत्या केल्याचं कबूल केलंय. न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संदेशने मंगळवारी संध्याकाळी साडेसहा वाजता कार्तिकला अरणहून मोटरसायकलवर बसून मोडनिंब इथं आणलं. तिथं त्यानं कार्तिकला खाण्यासाठी हॉटेलमधून पेढे आणि भेळ घेऊन दिली. चिमुकल्या कार्तिकला याची कल्पना नव्हती की त्याचा चुलत भाऊ त्याला मृत्यूच्या दारात घेऊन जातोय. यानंतर संदेशने त्याला पुन्हा गाडीवर बसून एका अज्ञात ठिकाणी नेऊन त्याची निर्घृण हत्या केली. हे सर्व सीसीटीव्ही मधील तपासातून आणि संदेशच्या कबुली जबाबातून समोर आलंय. पोलीस स्टेशनचे निरीक्षक नारायण पवार तसंच कुलदीप सोनटक्के, गिरीश जोग, सहदेव देवकते, स्वाती सुरवसे यांच्या पथकाने या प्रकरणाच्या तपासाची सूत्र वेगानं फिरवली. शनिवारी रात्री solapur इथून कार्तिकचा मृतदेह उत्तरीय तपासणी करून आणण्यात आला. रात्री साडेदहा वाजता अरण येथील स्मशानभूमीत शोकाकुळ वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कार्तिकच्या मृत्यूचं हे गूढ उलगडलेलं असलं तरी या प्रकरणामधून आणखी कुणाचा सहभाग होता का यावर पोलीस तपास करतायत. एका आरोपीला जेरबंद केलं असलं तरी यामागे दडलेले आणखी काही भयानक सत्य आहे का याचा शोध घेणं अजून बाकी आहे. अरणगावावर अजूनही शोकाची छाया आहे, पण पोलिसांच्या जलद कारवाईमुळे न्याय मिळण्याची आशा पल्लवित झालेली आहे.
अरण या ठिकाणावरून त्याला एक इसम एका गाडीवर घेऊन जात असल्याचं आम्हाला फुटेजमध्ये निष्पन्न झालं. त्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण पुढे केले. काही असेच फुटेज मोडनिंबला पण आले आमच्याकडे. मग त्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण केलं तर त्याच्यातून सदर इसम जो घेऊन जाणार आहे तो कोण आहे याबाबत आम्ही माहिती काढली असता सदरचा इसम हा त्याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे हा असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झालं. त्याला आम्ही ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सी डी आर आणि लोकेशन त्याच्या त्या आलेले आमचे फुटेज याप्रमाणे जुळून आले. त्याप्रमाणे आम्ही तांत्रिक विश्लेषणावरून सदर आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झाला. आरोपीने स सदर गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यानंतर त्याला आम्ही सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि अटक करून त्याच्याकडं अधिक तपास आम्ही करत आहोत.